स्वागत. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप महत्वाचा आहे, निर्णय घेणं.
हो, अगदी.
म्हणजे अगदी लहान सहान गोष्टींपासून ते अगदी आयुष्याला वळण देणाऱ्या मोठ्या निर्णयांपर्यंत आपण सतत निवड करत असतो. पण अनेकदा काय होतं की नक्की काय निवडावं हेच कळत नाही. थोडा गोंधळ होतो, भीती वाटते, नाही का?
बरोबर. पश्चाताप होईल की काय अशी एक भीती असते मनात.
हो. मग या सगळ्या गर्दीत योग्य निर्णय घ्यायचा तरी कसा?
अगदी. आणि याच समस्येवर म्हणजेच अधिक आत्मविश्वासाने आणि शांतपणे निर्णय कसे घ्यावेत यावर आपल्याला Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांवर आधारित काही माहिती मिळाली आहे.
अच्छा, निर्णय क्षमता, शांत चिंतन आणि आत्मविश्वासाने निर्णय घेणे.
हो. आणि यातला मुख्य विचार असा आहे की खरी निर्णय क्षमता ही केवळ तर्क किंवा धाडस नाहीये, तर ती येते आपल्या आतून, म्हणजे शांततेतून आणि एका प्रकारच्या स्पष्टतेतून.
म्हणजे ही फक्त डोक्याची गोष्ट नाहीये, तर मनाची आणि अगदी आपल्या भावनांची पण स्थिती आहे.
बरोबर.
चला तर मग या दृष्टिकोनातून निर्णय क्षमतेचा जरा सखोल विचार करूया. या माहितीचा मूळ संदेश काय आहे असं म्हणता येईल?
मूळ संदेश खूप सोपा आहे पण महत्वाचा. स्थिर आणि शांत मनाने निर्णय घ्या. यात असं म्हटलंय की जेव्हा आपलं मन अस्थिर असतं ना, वादळासारखं, तेव्हा चुकीचे पर्याय पण खूप आकर्षक वाटू शकतात.
खरंय.
पण या उलट जर मन शांत असेल तर ते आपल्याला वास्तवाचं अधिक स्पष्ट चित्र दाखवतं, योग्य दिशा सापडायला मदत होते.
अच्छा.
त्यामुळे कोणताही महत्वाचा निर्णय घेण्याआधी थोडं थांबणं, मनाला शांत करणं हे खूप गरजेचं आहे असा हा स्रोत सांगतो.
हे ऐकायला तर खूप चांगलं वाटतंय, पण आजच्या धावपळीच्या जगात ही शांतता मिळवायची कशी? म्हणजे अनेकांना वाटेल की वेळच नसतो शांत बसायला.
हो, हा प्रश्न येतोच. पण यातली चांगली गोष्ट म्हणजे या स्रोतामध्ये जे उपाय सांगितले आहेत ते फार काही क्लिष्ट किंवा खूप वेळ घेणारे नाहीयेत.
अच्छा.
हो, यात मुख्यत्वे 3 टप्प्यांवर भर दिला आहे. पहिला म्हणजे शांत चिंतन, दुसरा स्वतःला योग्य प्रश्न विचारणे आणि तिसरा आहे एका मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवणे.
ओके. शांत चिंतन, प्रश्न विचारणे आणि विश्वास.
हो, हे तिन्ही मिळून एक चांगली पद्धत तयार होते निर्णय घेण्यासाठी.
पहिला टप्पा शांत चिंतन, याबद्दल जर अजून सांगा, म्हणजे काय करायचं नक्की?
यात काही फार मोठी साधना वगैरे नाहीये. फक्त रोज सकाळी शक्य असेल तर उठल्यावर लगेच फक्त 5 मिनिटं डोळे मिटून शांत बसायचं.
फक्त 5 मिनिटं?
हो, आणि लक्ष फक्त आपल्या श्वासावर ठेवायचं. आत येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास. अर्थात दुसरे विचार येतील मनात, पण त्यांना बाजूला सारून पुन्हा लक्ष श्वासावर आणायचं.
फक्त 5 मिनिटं. हे तर खरंच जमण्यासारखं आहे.
हो ना.
पण मग अनेकांना वाटेल की रोजची ही 5 मिनिटं शांत बसणं आणि आयुष्यातले मोठे गुंतागुंतीचे निर्णय घेणं यांचा थेट संबंध कसा? काय परिणाम होतो याचा?
याचा संबंध खूप खोलवरचा आहे असं लेखक सुचवतात. ही रोजची 5 मिनिटं म्हणजे आपल्या मनासाठी व्यायामासारखे आहेत.
अच्छा, मनाचा व्यायाम.
आपल्या डोक्यात सतत जे अनावश्यक विचार सुरू असतात ना, तो गोंधळ हळूहळू कमी होतो.
हां हां.
आणि गोंधळ कमी झाला की आपल्याला आपला आतला आवाज, म्हणजे ज्याला आपण अंतःप्रेरणा किंवा इंट्युशन म्हणू शकतो, तो अधिक स्पष्ट ऐकू यायला लागतो.
ओके.
मग जेव्हा एखादा मोठा निर्णय समोर येतो, तेव्हा ही सरावाने मिळवलेली शांतता उपयोगी पडते. आपण भावनेच्या भरात किंवा दबावाखाली पटकन काहीतरी ठरवून टाकत नाही. आपण शांतपणे परिस्थितीचं विश्लेषण करू शकतो.
म्हणजे पर्यायांचे फायदे तोटे जास्त स्पष्ट दिसतात.
बरोबर. थोडक्यात ही 5 मिनिटं आपल्याला मोठ्या निर्णयांच्या वेळी जी मानसिक स्पष्टता लागते ना, ती मिळवून देतात.
म्हणजे रोजचा हा छोटा सराव मोठ्या क्षणी कामाला येतो. खरंच प्रभावी वाटतंय हे. ठीक आहे, तर ही झाली शांततेची तयारी. आता दुसरा टप्पा, स्वतःला प्रश्न विचारणे. हे कसं करायचं? कोणते प्रश्न आहेत हे?
हो, तर मन शांत झाल्यावर निर्णय घेण्याआधी स्वतःला दोन खूप महत्वाचे प्रश्न विचारायला सांगितले आहेत. हे प्रश्न म्हणजे आपल्या निर्णयाची एक प्रकारे चाचणीच आहे.
अच्छा, नैतिक आणि व्यावहारिक चाचणी.
अगदी. पहिला प्रश्न आहे, हा निर्णय माझ्या आणि इतरांच्या दीर्घकालीन कल्याणासाठी योग्य आहे का?
दीर्घकालीन कल्याण आणि इतरांच्या पण.
हो, इथे फक्त तात्काळ फायदा नाही बघायचा, तर दूरगामी परिणाम काय होतील याचा विचार करायचा आहे आणि स्वतःबरोबर इतरांचाही विचार महत्वाचा आहे.
खरंय. अनेकदा आपण फक्त आत्ता काय याचाच विचार करतो. हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा प्रश्न कोणता?
दुसरा प्रश्न अजून खोल आहे. या निर्णयात सत्य, करुणा आणि न्याय आहे का?
वाह! सत्य, करुणा आणि न्याय.
हो, म्हणजे हा प्रश्न आपल्या निर्णयाला मूल्यांच्या कसोटीवर तपासून बघतो. आपण जे करतोय ते खरं आहे का? त्यात सहानुभूती म्हणजे करुणा आहे का? आणि ते न्याय्य आहे का?
ही तर खूप म्हणजे खूप मोठी मूल्य आहेत. याचा अर्थ निर्णय घेताना फक्त फायदा तोटा नाही, तर आपली नीतिमत्ता, आपली माणुसकी पण तपासायची.
अगदी.
पण हे प्रत्यक्षात आणणं कधीकधी कठीण नाही का वाटत? म्हणजे सत्य आणि करुणा यात कधी संघर्ष होऊ शकतो?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. हे खरं आहे की प्रत्यक्ष आयुष्यात या मूल्यांमध्ये कधीकधी ताण येतोच. स्रोत यावर थेट उपाय नाही सांगत, पण या प्रश्नांचा उद्देशच आहे की आपण या मूल्यांचा जाणीवपूर्वक विचार करावा.
हम्म.
प्रामाणिकपणे जर या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न केला तर अनेकदा योग्य मार्ग आपोआप दिसू लागतो, असं लेखकाचं म्हणणं आहे. कदाचित 100% सत्य, 100% करुणा आणि 100% न्याय एकाच वेळी साधता नाही येणार नेहमी, पण त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न महत्वाचा आहे. आणि करुणा या मूल्यावर तर त्यांनी विशेष भर दिला आहे.
अच्छा, त्यावर बोलूया नंतर. म्हणजे हे प्रश्न आपल्याला फक्त निर्णय घ्यायलाच नाही, तर आपण एक माणूस म्हणून कसे आहोत याचा विचार करायला लावतात.
बरोबर.
ठीक आहे.
आता तिसरा टप्पा, देवावर विश्वास ठेवणे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? कारण हा अनेकांसाठी जरा वेगळा विषय असू शकतो.
हो, हा मुद्दा थोडा व्यक्तिनिष्ठ आहे नक्कीच. या माहितीमध्ये देव किंवा परमेश्वर असा उल्लेख आहे. लेखकाचा विश्वास असा आहे की आपण कितीही प्रयत्न केले तरी अंतिम मार्गदर्शन आणि शक्ती ही एका मोठ्या शक्तीकडूनच मिळते. त्यांच्या मते प्रार्थनेतून किंवा देवावर पूर्ण श्रद्धा ठेवून घेतलेला निर्णय सहसा चुकत नाही. त्यासाठी त्यांनी एक छोटी प्रार्थना पण दिली आहे. हे प्रभू, माझ्या मनाला योग्य मार्ग दाखव, मी तुझ्या मार्गदर्शनानुसार पाऊल उचलतो.
पण जे लोक पारंपरिक अर्थाने देवावर विश्वास ठेवत नाहीत, त्यांच्यासाठी या विचाराचा काय अर्थ असू शकतो? याला अधिक व्यापकपणे बघता येईल का?
हो, नक्कीच बघता येईल. मला वाटतं यामागची मूळ भावना समजून घेणं महत्त्वाचं आहे. ती भावना आहे, मी एकटा नाही आणि सगळं काही फक्त माझ्या नियंत्रणात नाही.
अच्छा.
काही जण याला वैश्विक ऊर्जा म्हणू शकतात किंवा निसर्गाची शक्ती किंवा अगदी स्वतःच्या आतली सुप्त शक्ती. काय म्हणतात त्याला? Inner wisdom.
हम्म हम्म हम्म
मुद्दा हा आहे की जेव्हा आपण एखाद्या मोठ्या निर्णयाच्या वेळी खूप गोंधळलेले असतो, तेव्हा माझ्या पलीकडेही काहीतरी आहे जे मला मदत करू शकतं, हा विश्वास एक प्रकारचा मानसिक आधार देतो. ती एक प्रकारची शरणागती आहे, पण ती हतबलतेची नाही, तर एका मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवून योग्य कृती करण्याची तयारी दाखवणारी शरणागती आहे.
म्हणजे हा एक प्रकारचा मानसिक आधार आहे जो कठीण परिस्थितीत आपल्याला सांभाळतो. हा दृष्टिकोन जास्त व्यापक वाटतो.
हो.
तर मग शांत चिंतन, मूल्यांवर आधारित प्रश्न आणि एका मोठ्या शक्तीवरचा विश्वास हे तीन मुख्य आधारस्तंभ झाले. याशिवाय अजून काही महत्वाचे मुद्दे सांगितले आहेत का यात?
हो, लेखकाने काही गोष्टी पुन्हा अधोरेखित केल्या आहेत, ज्या या तिन्ही स्तंभांना पूरक आहेत.
कोणत्या?
पहिली गोष्ट म्हणजे घाई गडबडीत किंवा खूप दबावाखाली किंवा तीव्र भावनेच्या भरात घेतलेला निर्णय अनेकदा चुकतो. म्हणूनच ती सुरुवातीची शांतता महत्वाची आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, शांततेत विचारपूर्वक घेतलेला निर्णय हा आपल्या आतला, आपल्या खऱ्या सुवचा आवाज असतो. असा निर्णय घेतल्यावर नंतर सहसा पश्चाताप होत नाही, कारण तो आपल्या मूळ मूल्यांशी जुळलेला असतो.
आणि तिसरी आणि माझ्या मते सर्वात महत्वाची गोष्ट जी त्यांनी वारंवार सांगितली आहे, ज्या निर्णयात करुणा असते तो निर्णय जवळजवळ नेहमीच योग्य असतो.
करुणा.
कम्पॅशन यावर पुन्हा एकदा भर दिलाय. आधीच्या प्रश्नांमध्ये पण उल्लेख होता याचा. निर्णय प्रक्रियेत करुणेला इतकं महत्वाचं स्थान का दिलं असावं, काय वाटतं?
हो, यावर विचार करायला हवा. करुणा म्हणजे फक्त दया किंवा सहानुभूती नाहीये, तर आपल्या निर्णयाचा इतरांवर काय परिणाम होईल याची खोलवर जाणीव असणं.
जेव्हा आपण करुणेचा विचार करतो, तेव्हा आपण आपोआपच एका मोठ्या दृष्टिकोनातून विचार करायला लागतो.
म्हणजे फक्त स्वतःचा फायदा नाही बघायचा.
अगदी. आपण इतरांच्या भावनांचा, त्यांच्या परिस्थितीचा विचार करतो. लेखकाच्या मते जेव्हा आपण करुणेला महत्त्व देतो, तेव्हा आपले निर्णय जास्त नैतिक, जास्त मानवी आणि जास्त टिकाऊ होतात.
अच्छा.
असा निर्णय फक्त आपल्यालाच नाही, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांना आणि पर्यायाने समाजाला पण एका चांगल्या दिशेने घेऊन जातो. त्यामुळे सत्य आणि न्याया इतकंच किंवा काही वेळा त्याहूनही जास्त करुणेचा विचार निर्णयात महत्त्वाचा ठरतो. ही एक प्रकारे आपल्या निर्णयाची लिटमस टेस्टच आहे. जर निर्णयात करुणा नसेल, तर तो कुठेतरी चुकत असण्याची शक्यता आहे.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे निर्णय घेताना फक्त काय बरोबर आहे याचा विचार नाही, तर काय चांगलं आणि सहानुभूतीपूर्ण आहे याचाही विचार करायचा. यामुळे निर्णयाला एक वेगळीच उंची मिळते.
अगदी बरोबर.
तर मग हे सगळे मुद्दे एकत्र केले तर आपल्या श्रोत्यांसाठी याचा काय निष्कर्ष काढता येईल? काय लक्षात ठेवावं त्यांनी?
मला वाटतं सगळ्यात मोठा बोध हा आहे की निर्णय क्षमता ही काही फक्त डोक्याची किंवा तर्काची गोष्ट नाहीये. ती एक खूप सखोल आंतरिक प्रक्रिया आहे, जिथे आपलं मन, बुद्धी, आपली मूल्य आणि आपली श्रद्धा यांचा एक संगम होतो.
बरोबर.
निष्कर्ष काढायचा झाला तर या स्रोतानुसार चांगली निर्णय क्षमता वाढवण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिलं, रोजच्या शांत चिंतनाने मनाला स्थिर करायची सवय लावणं.
हो.
दुसरं, निर्णय घेण्यापूर्वी स्वतःला ते दोन कळीचे प्रश्न विचारणं, दीर्घकालीन कल्याण आणि सत्य, करुणा, न्यायाची कसोटी.
हां.
तिसरं, आपल्या मर्यादेची जाणीव ठेवून एका मोठ्या शक्तीवर आपल्या व्याख्येनुसार विश्वास ठेवून मार्गदर्शन मागणं.
आणि चौथं?
आणि चौथं, या सगळ्यात करुणा या मूल्याला केंद्रस्थानी ठेवणं. जर आपण भीती, दबाव किंवा केवळ स्वार्थाने प्रेरित न होता या शांत, विचारपूर्वक आणि मूल्यांवर आधारित मार्गाने गेलो, तर आपले निर्णय जास्त योग्य, समाधान देणारे आणि अर्थपूर्ण ठरतील, असं हे विचार सांगतात.
म्हणजे ही पद्धत आपल्याला फक्त चांगले निर्णय घ्यायलाच नाही शिकवत, तर एक जास्त संतुलित आणि जागरूक व्यक्ती बनायला पण मदत करते.
अगदी.
Vidyavachaspati Vidyanand यांचे हे विचार खरंच खूप चिंतनीय आहेत आणि आपल्या रोजच्या आयुष्यात आणण्यासारखे आहेत. शांत मनाने आणि करुणेने घेतलेला निर्णय खरंच आपल्याला योग्य मार्गावर नेऊ शकतो.
आणि जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक विचार. थोडं आठवून बघा, तुमच्या आयुष्यातला असा कोणता निर्णय होता ज्यात तुम्ही जाणीवपूर्वक करुणेचा विचार केला होता, म्हणजे इतरांबद्दलच्या सहानुभूतीचा किंवा त्यांच्या भल्याचा विचार. तो निर्णय घेताना कसं वाटलं होतं आणि त्याचे परिणाम काय झाले तुमच्यावर आणि इतरांवर, यावर विचार केला तर कदाचित भविष्यात निर्णय घेताना या करुणेच्या शक्तीचा अनुभव आपल्याला जास्त स्पष्टपणे येईल.